आणि कोकण पदवीधरमध्ये महायुती विरुद्ध मविआ अशी लढत होती आहे. Ramesh Kheer आणि Niranjan Dawkhare हे मैदानात उतरलेत. कोकण पदवीधरसाठी आज मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि कोकण पदवीधरमध्ये महायुती विरुद्ध मविआ अशी लढत आहे. एकीकडे Ramesh Kheer विरुद्ध Niranjan Dawkhare असे दोन उमेदवार हे मैदानात आहेत. तर कोकण पदवीधर मतदारसंघासाठी निवडणूक होत असून यासाठी कोकणातील निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे. दोन लाख तेवीस हजार दोनशे बावीस नोंदणीकृत मतदार मतदानाचा हक्क बजावणार असून यासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे. महाविकास आघाडीतून Ramesh Kheer तर महायुतीकडून Niranjan Dawkhare हे निवडणूक रिंगणात आहेत. या निवडणुकीत तेरा उमेदवार रिंगणात आहेत, मात्र मुख्य लढत ही दोन उमेदवारांमध्ये होती आहे. Ramesh Kheer विरुद्ध Niranjan Dawkhare अशी मुख्य लढत आहे. एकूण उमेदवार एकवीस हे रिंगणात आहेत. तर कोकण पदवीधरसाठी मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. कोकण पदवीधरमध्ये एकूण तेरा उमेदवार हे रिंगणात आहेत, मात्र दोन उमेदवारांमध्ये खरी लढत आहे. एकीकडे Ramesh Kheer विरुद्ध Niranjan Dawkhare अशी ही लढत आहे. मविआकडून Ramesh Kheer तर महायुतीकडून Niranjan Dawkhare अशी लढत आहे. Niranjan Dawkhare इथले याच मतदारसंघातून कोकण पदवीधरमधून यापूर्वी सुद्धा आमदार राहिलेले आहेत. दोनही गटाकडून मविआ आणि महायुतीकडून जोरदार तयारी या निवडणुकीसाठी केली गेली आहे. पदवीधर निवडणुकीसाठी आज कोकणामध्ये मतदान प्रक्रिया पार पडते आहे. तर या संदर्भात आमदार संजय केळकर यांची प्रतिक्रिया समोर येते आहे, पाहूयात. संजय केळकर यांनी सुद्धा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. तर आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर जोडलेले आहेत. मनोज,
नक्कीच जगदीश, आपण बघितलं तर आज मुंबई पदवीधर आणि मुंबई शिक्षक याचं मतदान होत आहे आणि आपण बघितलं तर चार जागांसाठी हे मतदान होत आहे आणि आपल्या बरोबर भाजपचे उमेदवार आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूया. आपण बघितलं तर किरण शेलार आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, आपण मतदानाचा हक्क बजावला आहे, काय सांगाल?
मतदानाचा हक्क बजावलाय आणि मतदान केल्याचा आनंद आहे. मोठ्या संख्येने आमचे वरळीकर मतदानासाठी बाहेर पडतात हे पाहूनही बरं वाटतंय.
सर, काय सांगाल की ज्या मतदाना अगोदर महाविकास आघाडीने आपल्यावरती आरोप म्हणजे सर्व म्हणजे महायुतीवरती आरोप केलेला आहे की पैसे देऊन त्यांनी मतदानाचा हे केलेला आहे, काय सांगाल?
कुठले महायुतीवर नाही केलेले आरोप, आरोप पलीकडच्यांवरच झाले. मला असं वाटतं आरोप प्रत्यारोप चालू असतात, निवडणुका आहेत. माझा मुद्दा ही निवडणूक मुंबईकरांच्या प्रश्नांभोवती फिरायला हवी होती, तशी व्हावी अशी अपेक्षा आहे.
सर, काय सांगाल, आज बालेकिल्ला आपण बघितलं तर शिवसेनेचा मानला आणि त्या ठिकाणी आपण आता
ते भारतीय जनता पक्षाचे मतदार सुद्धा मोठ्या प्रमाणावर आहेत, मतदानही करतात. लोकसभेत मागच्यापेक्षा जास्त मतं भारतीय जनता पक्षाला मिळाली असा आपल्या सगळ्यांचा अनुभव आहे. आकडे तसं सांगतात.
सर, लोकसभेची निवडणूक झाली, लोकसभेची निवडणुकीमध्ये आपले महायुतीचा निकाल हा कमी लागलेला होता, पण आता या जागेसाठी काय वाटतं
आकडा असा छोटासा फरक आहे, पण निवडणूक ही निवडणूक असते, त्याच्यामुळे मला विश्वास आहे की मुंबईकर आपल्याला
तर तुम्ही कशा प्रकारे बघता या निवडणुकीकडे?
मी उमेदवाराप्रमाणे पाहतो.
नक्कीच आपण बघितलं तर किरण शेलार यांनीही आता प्रतिक्रिया दिलेली आहे आणि मतदान हे आता सुरू झालेलं आहे. सकाळपासून सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि आपण बघू शकता की या ठिकाणी मतदान हे येऊन आपलं हक्क हे बजावत आहेत. वर्ली येथील वर्ली या ठिकाणी आपण या ठिकाणी आपण मिळत मतदान हे आपला हक्क हे मतदानाचा बजावत आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं तर भाजपचे उमेदवार किरण शेलार यांनी देखील आपला हक्क हा बजावलेला आहे.
जी धन्यवाद मनोज दिलेल्या या माहितीबद्दल.
जगदीश.
बातमी नाशिकमधून. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. नाशिकमध्ये एकूण चार उमेदवार हे रिंगणामध्ये आहेत. विवेक कोल्हे, संदीप गुळवे तसंच महेंद्र भावसार आणि किशोर दराडे हे सुद्धा रिंगणामध्ये आहेत. एकूण तसे एकवीस उमेदवार आहेत, मात्र चार मुख्य उमेदवार आणि या चार मुख्य उमेदवारांमध्ये लढत होती आहे. एकूण एकोणसत्तर हजार तीनशे अडुसष्ट शिक्षक मतदानाचा हक्क बजावणार आहेत. नाशिक शिक्षक मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. किशोर दराडे इथले विद्यमान आमदार ते पुन्हा एकदा रिंगणामध्ये आहेत आणि महेंद्र भावसार, किशोर दराडे यांच्यात खरी लढत आहे अशी सुद्धा जोरदार चर्चा आहे. एकूण एकवीस उमेदवार हे रिंगणामध्ये उतरलेत. नाशिक शिक्षक मतदारसंघात एकूण चार उमेदवार यांच्यात खरी लढत आहे असं म्हटलं जातं. अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे सुद्धा रिंगणात आहेत. अनेक आरोप प्रत्यारोप सुद्धा प्रचाराच्या वेळेस नाशिकमध्ये झाले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर सुद्धा काही आरोप झाले होते.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्या सोबत जोडलेत. कुणाल, मतदारांचा कसा प्रतिसाद आहे?
जगदीश, आता मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. सकाळी सात वाजल्यापासूनच मतदार जे आहेत ते मतदान केंद्रावरती यायला सुरुवात झालेली आहे आणि आपण आता पाहतोय भारतीय जनता पार्टीचे आमदार संजय केळकर यांनी सहकुटुंब आपला जो मतदानाचा हक्क आहे तो या कोकण पदवीधर मतदारसंघातून बजावलेला पाहायला मिळतोय. संपूर्ण कुटुंब त्यांचं या ठिकाणी मतदानासाठी आलेलं होतं आणि सर्वच जे मतदार आहेत ते सकाळपासूनच या ठिकाणी गर्दी करताना पाहायला मिळत आहेत. सकाळी सात वाजल्यापासूनच मोठा उत्साह या मतदारांमध्ये, पदवीधर मतदारांमध्ये पाहायला मिळतोय. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती हा लोकसभेनंतरचा पुन्हा एकदा रणसंग्राम जो आहे तो महाराष्ट्र पाहणार आहे. चार मतदारसंघांमध्ये ही निवडणूक जी आहे ती पार पडणार आहे आणि कोकण पदवीधर मतदारसंघामधून आत्ताच मतदान करून बाहेर आलेले भारतीय जनता पार्टीचे आमदार संजयजी केळकर आपल्यासोबत आहेत. सर, काय आवाहन असणार आहे पदवीधर मतदारसंघातील मतदारांना, कारण मागच्या वेळेस हा टक्का फारच कमी असलेला पाहायला मिळाला, पदवीधर मतदार कुठेतरी बाहेर पडत नाहीत असं चित्र पाहायला मिळतं.
नाही, टक्का योग्य होता, परंतु मतं बाद होण्याचं प्रमाण मोठं होतं. मी मतदारांना सांगेन, हा शेवटी मतदानाचा उत्सव आहे आणि कायदे मंडळामध्ये आपण आपला प्रतिनिधी पाठवत असतो, आपण भरभरून मतदान करा. सबंध कोकण विभागामध्ये जिथे पाऊस असेल तरी देखील मतदानाला या आणि मतदान करताना मी आपल्याला नम्र विनंती करेन की त्या ठिकाणी जो आपल्याला पेन दिला जाईल त्या पेनाने करा.
अरे, बातमी नाशिकची होती, हा कोकणचा प्रतिनिधी, ठाण्याचा प्रतिनिधी आहे.
हजारो मतं बाद होतात आणि आपण एवढा मतदानाला येऊन सुद्धा त्याचा उपयोग होत नाही आणि त्या म-, का-, याचा फोल्ड देखील योग्य पद्धतीने करा, हे देखील मी आव्हान करेन. या कोकण मतदारसंघामध्ये इथल्या सगळ्या मतदारांनी वेळोवेळी लोकसभेला काय या निवडणुकीत तर वेळोवेळी आम्हाला सहकार्य केलेलं आहे, आशीर्वाद दिलेला आहे. आमचे जे सहकारी Niranjan Dawkhare उभे आहेत त्यांना भरभरून मतं निश्चितपणे देतील आणि पहिल्या फेरीतच ते निवडून येतील, कारण तेवढं काम त्यांनी केलेलं आहे. ते सक्रिय आहेत, सुविद्य आहेत, सुज्ञ आहेत, मतदार आमचा जागरूक आहे आणि मला खात्री आहे की आमचे Niranjan Dawkhare निश्चित निवडून येतील.
सर, चार मतदारसंघांमध्ये ही निवडणूक प्रक्रिया पार पडते. मुंबई शिक्षक असेल, मुंबई पदवीधर, नाशिक शिक्षक आणि कोकण पदवीधर या चारही जागेंवरती महायुतीचं काय चित्र पाहायला मिळेल? कारण लोकसभेमध्ये कोकणात जरी आपल्याला यश घवघवीत मिळालं असलं तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये परिस्थिती वेगळी होती.
मला असं वाटतं की महायुतीचे सगळे उमेदवार निवडून येतील, कारण लोकसभेचं आपण इकडे लावू शकत नाही.
या ठिकाणी सुज्ञ शिक्षक, पदवीधर हे मतदान करतात. त्याच्यामुळे इथे ज्याला म्हणता येईल की खोटा नरेटिव्ह चालत नाही. मतदाराला खोटा नरेटिव्ह समोर ठेवून मतदान चुकीचं करून घेऊ शकत नाही. महायुतीला शंभर टक्के यश मिळेल.
नक्कीच जगदीश, जर पाहायचं झालं तर या निवडणुकीमध्ये खोटा नॅरेटिव्ह सेट करता येत नाही आणि मतदार हा जागरूक आहे. महायुतीचे चारही उमेदवार निवडून येतील असा विश्वास जो आहे तो भाज-, भाजपचे आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केलेला आहे.
जी
जगदीश.
जी कुणाल, तुम्ही या सर्व घटना घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. तर मुंबईमध्ये शिक्षक आणि पदवीधर या दोनही मतदारसंघासाठी निवडणूक प्रक्रिया पार पडते. एकूण चार राज्यामध्ये चार विधान परिषदेच्या या निवडणुका पार पडतात. एकीकडे मुंबईत शिक्षक मतदारसंघ आणि पदवीधर अशा दोन, तर नाशिकमध्ये शिक्षक आणि कोकणात पदवीधर अशी ही मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे. तर मुंबईतून आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, कसा आहे मतदारांचा प्रतिसाद?
नक्कीच जगदीश, आपण म्हणजे सकाळपासून आता मतदानाला सुरुवात झालेली आहे. आपण म्हणजे मुंबईमध्ये आपण म्हणजे चार जागेसाठी हे मतदान होत आहे. शिक्षक आणि पदवीधर या मतदानासाठी हे मतदान होत आहे. आपण म्हणजे या ठिकाणी मतदानाला सुरुवात झालेली आहे. आपण वर्धी या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी मतदार हे मतदानासाठी सकाळी सकाळी आलेले आहेत आणि आपल्याबरोबर या ठिकाणी माजी महापौर आहेत किशोरी पेडणेकर, आपण त्यांच्याशी बोलूया. काही सकाळी सकाळी आपण मतदानाचा हक्क बजावला आहे, काय सांगाल?
मतदानाचा हक्क बजावला. लोकशाही मजबूत करायची आहे. ज्या लोकशाहीची पाळंमुळं खिळखिळी करण्याचा प्रयत्न होत होता त्याच ह्याच्यात आता ही निवडणूक लागली. लोकसभेला तर आम्ही सांगितलंच, दाखवलं. आता याच्यामध्ये पण ज्या पदवीधरांचे काही प्रश्न जे आम्ही अंतिम टप्प्यात नेलेले आहे ते पूर्णत्वास नेणार आणि ॲडव्होकेट अनिल दत्तात्रय परब हे एक नंबरच असल्यामुळे ते एक नंबरवरच राहणार.
काही आव्हानात्मक वाटते कारण की या ठिकाणी भाजपने देखील आपला उमेदवार
आव्हान वाटतं, कारण पैशाचा वाटप खूप होतोय, पकडले गेले, निवडणूक आयोग डोळ्याला पट्टी लावून बसले, तक्रारी केल्यानंतरही काही करत नाहीये. त्यामुळे आव्हान नक्की आहे, पण आपला मतदार जो पदवीधर आहे तो म्हणेल आज तू मला पास देतोय, पण माझ्या आयुष्याचं काय? मी पास होऊन पाच वर्ष झाली, मला नोकरी नाही. त्यामुळे तो काय त्या ह्याच्यामध्ये महाजालमध्ये अडकणार नाही.
आपण बघू शकता या ठिकाणी किशोरी पेडणेकर यांनी देखील हे केलं की या ठिकाणी पैशाचा वापर हा महायुतीकडनं करण्यात आलेला आहे आणि या पैशामध्ये मोर्चामध्ये मतदार हा अडकणार नाही असं किशोर किशोरी पेडणेकर यांनी देखील सांगितलेलं आहे. आपण या ठिकाणी आपण वर्धी या ठिकाणी आणि या ठिकाणी आता मतदानाला नागरिक हे येत आहेत. सकाळपासून या ठिकाणी मतदानाला सुरुवात झालेली आहे. जगदीश.
जी धन्यवाद मनोज दिलेल्या माहितीबद्दल.
तर एकूण चार मतदारसंघात मतदान प्रक्रिया पार पडते. एकीकडे मुंबईत शिक्षक मतदारसंघ, पदवीधर मतदारसंघ, नाशिकमध्ये शिक्षक आणि कोकणामध्ये पदवीधर मतदारसंघासाठी ही निवडणूक प्रक्रिया सकाळपासून सुरू झाली आहे. पावसाचे दिवस आहेत तरी सुद्धा या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेला चांगला प्रतिसाद हा मिळतोय. तर नाशिकमधून आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेले आहेत. किरण, खरं तर प्रचाराच्या वेळेस अनेक आरोप प्रत्यारोप झाले होते, आज मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे, कसा आहे मतदारांचा प्रतिसाद?
जगदीश, अनेक कारणामुळे ही निवडणूक ज्या चर्चेत आल्याचं आपल्याला बघायला मिळालं आणि या सगळ्या प्रचारानंतर आज मतदानाची प्रक्रिया पार पडतोय आणि सकाळपासूनच मतदार जे आहेत म्हणजे शिक्षक मतदार हे मतदान करू शकतात आणि मतदार सकाळपासूनच अशा पद्धतीने मतदान केंद्राबाहेर जे आहे रांग लागल्याचं आपल्याला बघायला मिळतं. नाशिक विभागामध्ये जर आपण विचार केला तर जवळपास नव्वद मतदान केंद्र आहेत आणि या मतदान केंद्रावरती हे मतदार आपलं मतदानाचा हक्क बजावणार आहेत. नाशिक जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर एकोणतीस मतदान केंद्र आहेत आणि अशा पद्धतीनं सकाळपासून जे आहेत मतदार हे मतदान केंद्राबाहेर जे आहे रांग लागल्याचं आपल्याला बघायला मिळतं. खरं तर वेगवेगळ्या ज्या उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. काही मतदान केंद्रावरती वेबकास्टिंगची सुद्धा सुविधा हे प्रशासनाकडनं करण्यात आलेलं आहे. लाईव्ह हे खरं तर सगळं मतदानाची जी प्रक्रिया आहे ते मतदार असतील किंवा जे उमेदवार असतील हे पाहू शकतात, अशा पद्धतीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. संपूर्ण निवडणुकीमध्ये वेगवेगळे आरोप प्रत्यारोप झाले झालेले आहेत. वेगवेगळ्या कारणामुळे ही संपूर्ण जी आहे नाशिक शिक्षक मतदारसंघाची निवडणूक ही चर्चेत आलेली होती. अनेक दिग्गजांनी प्रचारासाठी जे हजेरी लावली, अगदी राज्याच्या मुख्यमंत्र्यांपासून अनेक नेत्यांनी येऊन या विभागामध्ये प्रचार केला आणि या संपूर्ण प्रचाराच्या या प्रक्रियेनंतर आज मतदान जे आहे पार पडतोय. जवळपास नाशिक विभागामध्ये एकोणसत्तर हजार मतदार आहेत आणि हे सगळे मतदार आज आपलं मतदानाचा हक्क एकूणच जे आहे ते बजावताना आपल्याला बघायला मिळतोय.
जी
काही मतदारांशी बोलण्याचा प्रयत्न करतोय. काही खरं तर वेगवेगळ्या अंगाने ही निवडणूक रंगलेली आहे. काय मुद्दे घेऊन किंवा काय डोक्यात एक प्लॅन म्हणजे ठेवून तुम्ही मतदान करताय?
अं, माझा स्वतःचा विचार यासाठी असा असेल की फक्त शासकीय संस्थेत किंवा अं, ज्याला आपण म्हणतो की अनुदानित शाळांमध्येच काम करणाऱ्या नाही, तर विना अनुदानित शाळांमध्ये जे अनेक प्रश्न आज अं, शिक्षकांच्या समोर आहेत, अगदी पगारापासनाच्या सर्व पुढचे, त्या सगळ्यावर विचार व्हावा आणि त्या अनुषंगाने शिक्षकांसाठी उत्तम काम केलं जावं. धन्यवाद.
तर असे वेगवेगळे प्रश्न आहेत, ते प्रश्न घेऊन किंवा अशा पद्धतीचा विचार करून मतदार आपलं मतदानाचं कौल आज देणार आहे. त्यामुळे नेमकं मतदार कुणाला कौल देतात हे बघणं महत्वाचं असणार आहे.
जी धन्यवाद किरण दिलेल्या माहितीबद्दल. तर सकाळपासूनच मतदारांनी आता मतदान करायला सुरुवात केलेली आहे. नाशिकमध्ये सुद्धा चांगला प्रतिसाद आहे. लांबच लांब रांगा शिक्षकांनी मतदानासाठी लावलेल्या दिसल्यात. नाशिकमध्ये शिक्षक मतदारसंघाची मतदान प्रक्रिया पार पडते आणि यासाठी शिक्षकांनी मतदान करण्यासाठी लांबच लांब रांगा लावलेल्या आपण बघितलेल्या आहेत. तर एकूण चार मतदारसंघात ही निवडणूक पार पडते. एकीकडे नाशिकमध्ये शिक्षक मतदारसंघ, कोकणामध्ये पदवीधर मतदारसंघ आणि मुंबईत शिक्षक आणि पदवीधर अशासाठी सकाळपासूनच मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे. संध्याकाळी या संदर्भातील निकाल हे समोर येतील. तर कोकण पदवीधर मतदारसंघासाठी सुद्धा सकाळपासूनच मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपले प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्यासोबत जोडलेत. अजेश, खरं तर पावसाचे दिवस आहेत, कोकणामध्ये प्रचंड पाऊस पडतो, अशा पार्श्वभूमीवर सकाळपासूनच मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. कसा आहे प्रतिसाद?
जगदीश, खरं आहे की सकाळपासूनच सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाला आहे आणि मोठा उत्साह मतदारांमध्ये पाहायला मिळतोय.
जी,
या मतदारसंघातून तेरा उमेदवार हे रिंगणात आहेत. मात्र प्रामुख्याने जी लढत असणार आहे ती महाविकास आघाडी विरुद्ध महायुती, महायुतीकडून कडून Niranjan Dawkhare डावखरे तर महाविकास आघाडीकडून Ramesh Kheer हे मैदानात आहेत. हे पुन्हा एकदा Niranjan Dawkhare या मतदारसंघात उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि या मतदारसंघातून ते निवडणूक लढवित आहे. याआधी त्यांचा याच मतदारसंघातून विजय झाला होता. दोन लाखाहून अधिक जे मतदान आहेत ते आपला हक्क बजावणार आहेत. ज्या पद्धतीने लोकसभेत कोकणात महायुतीला यश मिळाले त्याच पद्धतीने याही मतदारसंघातून महायुतीला पुन्हा एकदा यश मिळते का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. जगदीश,
प्रचार कसा होता? प्रचाराच्या वेळेस कोणते महत्त्वाचे मुद्दे होते?
एकंदरीत पाहिलं तर पदवीधर मतदारसंघातील जे मतदार आहेत ते मात्र सुशिक्षित असतात. जे पदवीधरांचे प्रश्न आहेत त्यावर प्रामुख्याने महायुतीने भर दिला होता आणि जोरदार दो, दोन्हीही म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुतीकडून जोरदार प्रचार करण्यात आला होता.
हो
मात्र मतदार जे आहेत ते कोणाच्या बाजूने जाते हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. जगदीश.
जी, धन्यवाद अजेश दिलेल्या या माहितीबद्दल. तर कोकण पदवीधर मतदारसंघासाठी सुद्धा मतदारांचा मतदार यांचा चांगला प्रतिसाद दिसतोय. पदवीधर मतदारसंघ आहे आणि पदवीधरांनी या ठिकाणी सुद्धा कोकणात सुद्धा चांगलं मतदान करायला सुरुवात केलेली आहे. सकाळपासूनच या ठिकाणी मतदान प्रक्रिया पार पडते आहे. तर सिंधुदुर्गमधून आपले प्रतिनिधी सुद्धा आपल्यासोबत जोडलेले आहेत. कोकण पदवीधरमध्ये सिंधुदुर्ग हा जिल्हा सुद्धा येतो. सिंधुदुर्गमध्ये नुकतीच लोकसभा निवडणूक पार पडलेली आहे आणि लोकसभा निवडणुकीमध्ये इथे महायुतीचा विजय झालेला आहे. कोलगेकरजी, कसं आहे वातावरण? सकाळपासूनच मतदारांनी मतदान प्रक्रियेला सुरुवात केली आहे, कसा आहे प्रतिसाद?
निश्चित जगदीश, सकाळपासून बघितलं तर जो प्रतिसाद आहे तो मतदारांचा चांगल्या पद्धतीचा आहे. सकाळी सात वाजल्यापासून इथे मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि इथे बघितलं तर पहिलाच सकाळपासून उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार केला तर अठरा हजार पाचशे एकावन्न मतदार आहेत आणि चौतीस बूथ आहेत. मात्र पदवीधर मतदारसंघासाठी बघितलं तर Niranjan Dawkhare हे महायुतीकडून आहेत, तर महाविकास आघाडीकडून Ramesh Kheer हे उमेदवार आहेत. एकूण तेरा उमेदवार या रिंगणात आहेत. मात्र एकंदर पाहिलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात बघितलं तर चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद दिसतोय. कणकवली येथे आमदार नितेश राणे, त्याचबरोबर माजी खासदार निलेश राणे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार वैभव नाईक हेही मतदानाचा हक्क बजावतील.
जी
तसेच सावंतवाडीतून शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर हेही मतदानाचा हक्क बजावणार आहेत.
जी मात्र सुरेशजी, तुमच्या मागे काही मतदार दिसत आहेत, त्यांच्यासोबत काही चर्चा होऊ शकते का?
एकंदर पाहिलं तर
त्यांच्या प्रतिक्रिया समजू शकतात का?
निश्चितच निश्चितच आपल्या समेत काही मतदार आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. मला सांगा, आता तुम्ही मतदानाचा हक्क बजावलाय, काय वाटतं पदवीधर म्हणून तुम्हाला की कशी प्रतिक्रिया काय आहे तुमची,
हो. आज सकाळीच मी मतदान केलेलं आहे वेंगुर्ला केंद्रावर. माझं नाव निलेश सामंत. आत्ताच मतदान करून आलेलो आहे. फक्त प- पदवीधर जे मतदान होतं ते दरवर्षी जे प्र- प्रत्येक पाच वर्षानंतर रजिस्ट्रेशन पुन्हा करावं लागतं मतदानाचं, एकदाच करावं, ही एक चांगली सु- सुधारणा या ठिकाणी करावी अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
काय अपेक्षा आहेत या कोकण पदवीधर मतदारसंघाकडून तुम्ही पदवीधर म्हणून?
अ, अनेक अ, पदवीधर अ, लोकांना नोकऱ्या मिळत नाही, त्यासाठी काहीतरी उद्योग आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात यावेत. या ठिकाणी विमानतळ झालेलं आहे, त्या त्याच्या आजूबाजूला काही उद्योगधंदे झाले तर या अ, ठिकाणी पदवीधरांना नक्कीच नोकऱ्या मिळतील. यात महत्त्वाचा रोजगार हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे आणि त्या दृष्टीने अ, या आपले उमेदवार प्रयत्न करतील ही अपेक्षा व्यक्त करतो.
आपल्या समेत काही महिलाही आहेत. मला सांगा ताई, तुम्ही मतदानाचा हक्क बजावलाय, पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावलाय का?
जी
हो हो मी पहिल्यांदाच मतदान मतदानाचा हक्क बजावला पदवीधर निवडणुकीमध्ये.
आपल्या आणि हे आहेत मतदार, त्यांच्याशी बातचीत करूया.
ठीक आहे
मला सांगा, तुम्ही पहिलाच मतदानाचा हक्क बजावलाय, काय सांगाल?
नाही, पहिलाच नाही बजावला. मी गेली कित्येक वर्ष हा मतदानाचा हक्क बजावतोय आणि कंपल्सरी बजावतोय आणि व्यवस्था जी इथे केलेली आहे ती खूप खूप छान आहे.
ठीक आहे
लोकांचा सुद्धा उत्साह आहे. मोठ्या प्रमाणात मतदान करायला सकाळपासूनच लोक येत आहेत आणि चांगल्या पद्धतीने मतदान होईल असं मला वाटतं.
ठीक आहे
जगदीश, निश्चितच बघितलं तर सिंधुदुर्गात जो प्रतिसाद आहे तो मतदारांचा मोठ्या प्रमाणात दिसतोय.
जी सुरेशजी, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी, प्रतिक्रियेसाठी.